नमस्कार. सुंदर विचारांची संकल्पना यामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. जीवनात गुरूंची आवश्यकता का आहे किंवा प्रत्येक जीवाच्या आयुष्यात जीवनात गुरु का पाहिजे आहेत. मानवी जीवनात गुरूंचे फार मोठे महत्त्व आहे. प्रत्येक जीवाच्या डोक्यावर गुरूंची छत्रछाया ही आवश्यक आहे. जीवन म्हणजे फार मोठे एक गणित आहे. कधी कधी हल्लीच्या युगात माणूस धकाधकीच्या काळात माणूस वेगवेगळ्या विवंचनाने, वेगवेगळ्या त्रासाने, वेगवेगळ्या कष्टाने आणि वेगवेगळ्या संकटाने ग्रस्त आपल्याला दिसतात. अशा वेळेस काय करावं आणि काय नाही, नेमकं काय अर्थ आहे जीवनाचा आणि काय नेमकं काय करावे, कुठला मार्ग धरावा, कोणता मार्ग धरावा हे माणसाला कळत नाही. अशा वेळेस आपल्याला खरा मार्ग दाखवणारा, योग्य मार्ग दाखवणारा गुरुच असतात. गुरूंच्या सानिध्याशिवाय, गुरूंच्या कृपा आशीर्वादाशिवाय जीवनाची वाटचाल आपण करूच शकत नाही. कारण जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मनातूच शोधून पाहे. तर प्रत्येकाच्या जीवनात संकटेही येतातच. संकटाशिवाय जीवन नाही आहे. कमी जास्त उतार चढाव, वेगवेगळ्या समस्या अशा येतातच. अशा वेळेस योग्य तऱ्हेने आपली जीवनाची वाटचाल होण्यासाठी आणि योग्य तऱ्हेने जीवनाची वाट जा दाखवण्यासाठी आपल्या आयुष्यात गुरूंची फार मोठी आवश्यकता आहे. जीवन हे एक मोठं आणि गुंतागुंतीचा प्रवास आहे. योग्य दिशा दाखवणारा गुरु असला की चुका आपल्याला टाळता येतात. आपल्या हातून घडणाऱ्या चुका गुरूंच्या प्रेरणे, गुरूंच्या मार्गदर्शनाने आपल्याला चुका टाळता येतात. तर गुरु अनुभवाच्या आधारावर आपल्याला योग्य मार्ग दाखवतात. प्रत्येक जीवा जी आपला जन्म जेव्हा होतो तेव्हा प्रत्येक जीवाची आई ही पहिली गुरु असते आणि आई बाबा आपल्याला आपली पूर्ण जबाबदारी घेतात आणि संपूर्ण जीवन छान घडवण्यासाठी आई बाबा आपल्या प्रयत्न करत असतात.
आई म्हणूनच ती आपल्याला प्रत्येक ठिकाणी मार्गदर्शन करून मार्गदर्शन करून आई आपल्याला घडवत असते की आपलं आपला भविष्यकाळ सुखरूप व्हावा, आपला भविष्यकाळ उज्ज्वल असावा अशी आई प्रयत्न करते. तसेच त्याचप्रमाणे कधी कधी आपल्याला आयुष्यात असे मोठमोठाले प्रसंग येत असतात, त्यावेळेस आपल्याला प्रश्न पडतात की हे असे कशामुळे झाले, यामागे नेमकं काय कारण आहे, हे असे घडलेच कसे काय. मग त्यावेळेस जसे आई बाळाची पूर्ण भविष्याची काळजी घेते, तसेच गुरुसुद्धा आपल्या संपूर्ण जीवा जीवन प्रवासात आपल्यासोबत असतात, आपली काळजी घेतात आणि एका जन्माचे नव्हे तर अनेक जन्माची सोबत करतात. जीवनाचे रहस्य आपल्याला समजून सांगतात, जीवनाचा अर्थ आपल्याला समजून सांगतात. गुरूंच्या सानिध्यात आल्यामुळे भक्ती आणि श्रद्धेचा अर्थ कळतो आणि ईश्वरी तत्व काय आहे, ईश्वरी श्रद्धा काय आहे, ईश्वरी हालचाल काय आहे, जीवन प्रवास काय आहे आणि त्यातून दुःख संकटे यांचा अर्थ काय आहे, ही का कामुळे येतात, कशामुळे येतात, हे गुरूंच्या सानिध्यात आल्याने आपल्याला अगदी समजून सम ज्ञानाचा उलगडा होता. आपल्या ज्ञानाचा गुरूंच्या आशीर्वादाने, गुरूंच्या कृपा आशीर्वादाने या सर्व ज्ञानाचा उलगडा आपल्याला गुरूंच्या सानिध्यात आल्यामुळेच होतो. तर प्र तर आपल्याला सर्व काही शिकायला वेळ लागतो. आपण जर ज्ञान घ्यायला गेलो तर आपण सर्व काही शिकायला एवढा मोठा अभ्यास करायला वेळ लागतो. पण जशी जशी गुरुकृपा होते आणि गुरूंच्या सहवासात, गुरूंच्या अनुसंधानात आपण येतो, त्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्टीचा हळूहळू उलगडा होत असतो. गुरु तुमचं अंतरंग समजून घेतात आणि तुमचं वैयक्तिक व बौद्धिक विकास घडवतात. गुरूंच्या कृपा आशीर्वादाने तुमच्या मनात काय घालमेल चाललेले, तुम्ही कोणत्या समस्येमध्ये अडकलेले आहात हे गुरूंच्या गुरूंच्या लक्षात येतं. गुरु संपूर्ण विश्वाशी, विश्वातील आत्म्याशी एकरूप असतात. तुमच्या अंतरंगात काय चाललेलं आहे गुरूंना लगेच समजतं. गुरु आणि सद्गुरू, गुरु म्हणजे भक संपूर्ण भरपूर भक्ती करून ज्याचं ज्ञान होतं, सिद्ध सिद्धी मिळते त्यांना. आणि सद्गुरू म्हणजे मोक्षप्राप्तीची, ज्यांना मोक्षप्राप्ती झाली असे सद्गुरू असतात. आपल्या आयुष्यात सद्गुरू असो किंवा गुरु असो, पण गुरु गुरूंना सर्वस्व मानून संपूर्ण अंतःकरणापासून भक्ती आणि श्रद्धा केल्याने, गुरूंच्या अनुसंधान ठेवल्याने आपल्याला बऱ्याच गोष्टीचा उलगडा होतो आणि गुरूंचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो.
म्हणजे थोडक्यात का सांगायचं, गुरु आणि गुरुमंत्र हे देवापेक्षाही यत्किं यत्किंचितही कमी नाही. पूर्ण श्रद्धेने गुरुमंत्र जपला असता आपली समस्या गुरूंनाही आपोआपच कळते आणि त्यातून योग्य मार्ग आपल्याला मिळतो. थोडक्यात सांगायचं म्हणजे गुरु आणि गुरुमंत्राच्या सानिध्यात आल्याने आपल्यामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये बदल घडतो. काय बदल घडतो तर आत्मविश्वास वाढतो. विश्वातील ईश्वरी सत्तेचा अर्थ काय आहे ते आपोआप ज्ञान मिळायला लागते, ज्ञान व्हायला लागते. अंतरात्म्यातून ज्ञान बाहेर आपल्याला ज्ञानाची उल उघड होते. गुरूंच्या मार्गदर्शनाने ज्ञानाने सर्व संशय नाहीसे होतात, जीवनातील सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतात. गुरूंच्या ज्ञानाने आपल्यातील चुका, की आपण कुठे चुकतोय का, किंवा आपलं काही कर्म चुकतंय का, आपल्यात काही दोष आहेत का, हे गुरूंच्या ज्ञानाने आपल्याला उलगडा होतो आणि हळूहळू त्या चुका आपल्याला सुधारायची बुद्धी मिळते. गुरूंचं मार्गदर्शन म्हणजे अनुभवाची शिदोरी मिळवणे आहे. गुरूंचं ज्ञान तुमच्यातील दुर्गुण नाहीसे करून सद्गुणांची तुमच्यामध्ये वाढ होते. गुरूंच्या कृपेने तुमच्यातील दुर्गुण सगळे नाहीसे होतात आणि सद्गुणांची वाढ होते. थोडक्यात काय तर गुरु तुमच्यात नैतिकता, कर्तव्यनिष्ठा, संयम आणि शिस्त या मूल्यांची रुजवणूक रुज रुजवणूक करतात. गुरूंच्या कृपेने संपूर्ण विश्वाचा तारणहार आहे. कोण आहे? जेव्हा आपली श्रद्धा डळमळीत असते, गुरूंच्या स जे गुरूंजी जे जीव गुरूंच्या सानिध्यात आलेले नाही आहेत त्यांची श्रद्धा जेव्हा डळमळीत असते, पण गुरूंच्या सानिध्यात आल्याने संपूर्ण विश्वाचा करता करिता आणि तारणहार कोण आहे, कसा आहे, त्याचं अस्तित्व काय आहे आणि त्याचे कृपा आशीर्वाद कसे लाभतात, त्याची भक्ती आणि श्रद्धा ठेवून जर त्यांची उपासना केली, आपल्याला जमेल तशी, संपूर्ण विश्वाचा करता करविता गुरूंच्या रूपाने आपल्याला लाभतो आणि आपल्याला कृपा आशीर्वाद मिळतात. म्हणजे थोडक्यात काय, थोडक्यात सांगायचं म्हणजे आपण जेव्हा भगवंत देवापेक्षाही गुरु श्रेष्ठ असतात, कारण देव कळण्या देवाचा अर्थ किंवा देवाचं अस्तित्व कळण्याकरता आपल्या आयुष्यात ही गुरूंची आवश्यकता आहे.
जेव्हा आपल्या आयुष्यात गुरु येतात तेव्हा ईश्वरी सामर्थ्याचं अस्तित्व आणि ईश्वरी सत्तेचा अर्थ आपल्याला पूर्णपणे कळायला लागतं. ते ज्ञान आहे, ते ज्ञान हे गुरूंच्या कृपा आशीर्वादानेच आपल्याला उलगडतं. दुसरं असं की गुरूंना शोधायला जायची गरज नसते. दैवयोगाने जेव्हा आपण एखाद्या संकटात सापडतो किंवा प्रॉब्लेममध्ये असतो किंवा काही सुख दुःख यांचा मेळ आपल्याला कळत नाही, तेव्हा जेव्हा आर्त प्रार्थना होते तेव्हा दैवयोगाने आणि पूर्वपुण्याने आपल्या जीवनात गुरूंचं आगमन होतं. गुरूंचे अस्तित्व येते. गुरु आपल्या अंतःकरणाची मौन भाषा जाणतात आणि योग्य तेच मार्गदर्शन आपल्याला करतात. त्यावेळी आपल्याला योग गुरूंच्या सामर्थ्याने, गुरूंच्या कृपा आशीर्वादाने आपल्याला योग्य मार्ग मिळतो. गुरुमंत्र अत्यंत प्रभावशाली असतो. गुरुमंत्राच्या जपाने आपल्यामध्ये भक्ती आणि श्रद्धा यामध्ये वाढ होते. गुरूंनी आपल्या आत्म्याचा आपल्या आत्म्याचा ताबा घेतलेला असतो. म्हणजे एकदा का आपण गुरूंकडून गुरुमंत्र घेतला आणि तो पूर्ण श्रद्धेने आणि अनुसंधाने पूर्ण भक्तीने जपला तर आपल्या संपूर्ण कुटुंबाची, संपूर्ण आपल्या जीवन प्रवासाची जबाबदारी गुरु घेतात आणि आपल्याला प्रत्येक वळणावर, जीवनाच्या प्रत्येक वळणावर योग्य ते मार्गदर्शन करतात. आता थोडक्यात काय की मी ही जी माझ्या रूपाने मी फक्त माध्यम आहे. गुरूंची गुरु माझ्याकडून ही गोष्ट भक्तांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करतात. मी काहीही करत नाही आणि गुरु ते मला करायला मार्गदर्शन करतात. आणि जसे आई बाबा आपल्या बाळाची संपूर्ण जबाबदारी घेतात तसे गुरु आपल्या शिष्याला योग्य वेळी योग्य तो मार्ग दाखवून योग्य वळणावर आणतात. गुरु हे प्रत्येक जन्मात आपल्याला सोबत करतात, आपल्याला मानसिक शांती प्रदान करतात. गुरूंमुळे, गुरूंच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याला मानसिक शांती, मानसिक स्थैर्य आणि कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्याला आपल्याला सांगतात गुरु सद्गुरू हे संपूर्ण विश्वाच्या आत्म्याशी एकरूप असतात. गुरूंचा कृपा आशीर्वाद, गुरूंना कुठे काय चाललेले आहे, कुठला शिष्य कुठला भक्त आपल्याला हाक मारतो आहे, कुठ कुठला भक्त आपल्या संकटात अडकलेला आहे, हे गुरूंना अंतर्ज्ञानाने बरोबर कळतं. आणि आत्म्याशी एकरूप होऊन जर आपण गुरूंना हाक मारली तर गुरु आपल्याला बरोबर मार्ग दाखवतात. गुरुशिवाय गुरु शिष्य परंपरा ही रामकृष्णापासून चालत आलेली आहे. देवांना देखील गुरु होते.
म्हणजे लघुतत्वाकडून गुरुतत्वाकडे वाटचाल होणे, मोक्षाची भाषा, संपूर्ण विश्वाचा अर्थ कळणे, देवांचा अर्थ कळणे, जीवन जीवन प्रवासाचा अर्थ क समजावून सांगणारे एकमेव गुरुच असतात. ईश्वराची ईश्वराला ओळखण्यासाठी सुद्धा आपल्याला गुरूंच्या बोट धरून चालावं लागतं. तर अशा प्रकारे गुरूंचं अस्तित्व, गुरूंच्या सानिध्यात आल्याने आध्यात्मिक आणि भौतिक दोन्ही प्रकारची प्रगती आपोआपच होते. चिंता करणे, गुरु सांगतात की चिंता करण्यापेक्षा चिंतन करा. भगवंताचं चिंतन करता तुमची तुम्ही समस्येतनं आपोआप बाहेर पडाल. अशा वेळी आपण मात्र गुरूंशी आणि स्वतःशी प्रामाणिक असणे गरजेचे आहे. गुरु गुरूंच्या कृपा आशीर्वादाने आपली भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही प्रगती होते, पण आपण स्वतःशी आणि गुरूंशी प्रामाणिक असणं आणि पूर्ण श्रद्धा असणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे गुरु आपल्याकडून योग्य आणि हितकारक असेच कार्य करून घेतात. जेव्हा आपण गुरूंच्या सानिध्यात, गुरूंच्या अनुसंधानात असतो, तेव्हा आपल्या हातून कोणतीही चूक घडूच शकत नाही, कारण गुरु आपल्या पावला आपल्याला योग्य वेळी वेळोवेळी मार्गदर्शन करतात आणि योग्य मार्ग दाखवतात. गुरूंचा कृपा आशीर्वादच असा मोठा असतो की आपण चुकीच्या मार्गाला जाऊच शकत नाही. म्हणून जीवनात गुरूंचे असणे प्रत्येक जीवाचा उद्धार होण्यासाठी, प्रत्येक जीवाचं जीवन प्रवासात मानवी जीवनाचं रहस्य काय आहे किंवा मानवी जीवनाचं हेतू काय आहे, मनुष्य जीवन कितीतरी चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून आल्यावर मनुष्य जन्म प्राप्त होतो आणि या मनुष्य जीवनात ईश्वराचं अस्तित्व काय आहे हे फक्त आणि फक्त मनुष्य जीवनात कळू शकतं, कारण मानवालाच विचार करण्यासाठी बुद्धी दिलेली आहे. म्हणून गुरूंच्या आशीर्वादाने, गुरूंच्या कृपा आशीर्वादाने जीवनाचा अर्थ उलगडण्यासाठी, ईश्वरी सत्तेचं कार्य ओळखण्यासाठी, आत्म्याचा आत्मा परमात्मा ओळखण्यासाठी जीवनात गुरूंची आवश्यकता आहे. अशा प्रकारे आपल्या आपल्या जीवनात गुरूंचं स्थान हे लाख मोलाचं आहे आणि प्रत्येक जीवाला गुरूंचं वैभव, गुरूंचं आयुष्यात येणं, प्रत्येक जीवासाठी गुरूंचं आयुष्यात येणं हे आवश्यकच आहे. आणि आपण गुरूंचे गुरूंच्या सानिध्यात राहावं आणि ईश्वरी सत्तेचं आणि जीवनाचं गणित समजून घ्यावं, यासाठी गुरूंचा कृपा आशीर्वाद मिळवलाच पाहिजे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.